हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावे, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे मित्रांनो. मित्रांनो, आज दिनांक 15 मे 2024, 15 मे 2024, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची अष्टमी तिथी आहे, जी अहोरात्र असणार आहे. वार बुधवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे आश्लेषा नक्षत्र आहे. दुपारी 3:25 मघा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वृद्धी योग आहे. सकाळी 7:41 ध्रुव योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सायंकाळी 5:18 नंतर भवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मुंबई भागातील सूर्योदय असतं याप्रमाणे मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6:05 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:05 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्यायची आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची.
हर ओम शिव शिव शंभो प्रवर्तमान सद्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणी ग्रीष्म ऋतु वैशाख मासे शुक्ल पक्षे बुधवार वासरे आश्लेषा नक्षत्रे वृद्धी योगे विष्टिकरणे अष्टमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मौपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपला. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7:41. या वेळेनंतर जर आपणाला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख करू शकतो. तेव्हाच आपली सेवा जी धार्मिक सेवा जी आहे ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभाग. यात सर्वात प्रथम धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेले आहेत दिनांक 16, 18, 19, 21, 23, 25, 27, 28 जून दिनांक 2 आणि 3. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 19, 23, 28. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 18, 19, 23, 28 जून दिनांक 3. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 20, 29 जून दिनांक 2, 3. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 18, 23, 25 जून दिनांक 2, 3. मित्रांनो, आता दुसऱ्या मुहूर्त भागात मित्रांनो, या विभागामध्ये उपनयन, विवाह, वास्तुशांती, भूमिपूजन व पायाभरणी, देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा या सर्व विधींसाठी एकही मुहूर्त या मासामध्ये उपलब्ध नाही, कारण गुरु शुक्राचा अस्तंगत आहे. गुरु शुक्र अस्तंगत होत आहे.
कारण आपल्या जीवनामध्ये, मानवी जीवनात हे महत्वाचे ग्रह आहेत जे आपल्या ऐहिक सुखाला, धार्मिक सुखाला कारणीभूत ठरणारे आहेत. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करा मित्रांनो, जेणेकरून आपणास विधीच्या वेळेला काही त्रास होणार नाही. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो वृद्धी तिथी दिवस आहे, अर्थात अशुभ दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो दुर्गाष्टमी आहे आणि बुधाष्टमी देखील. या दोन्ही व्रताचे आचरण जर आपण करत असाल तर आपल्याला नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. त्याशिवाय आपल्याला या व्रताचे फळ मिळणे मुश्किल आहे. मित्रांनो, सायंकाळी 5:18 पर्यंत भद्रा योग आहे. या काळामध्ये आपण जे काही काम कराल त्यात सहसा अपयश येण्याची शक्यता आणि ती महत्वपूर्ण जर काम असतील तुमचे काही तर ते इतर वेळेमध्ये सादर करण्याचा प्रयत्न करा, होऊ शकते त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर नाही तेव्हा नव्याने आपल्याला काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार, जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. मित्रांनो, भद्रायोग आपणास सांगितलं आहे सायंकाळी 5:18 पर्यंत आहे, जो शुभ कामासाठी वर्ज्य आहे. राहुकाळ मित्रांनो दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत. या काळात देखील आपण महत्वाची जी कामे ती शक्यतो टाळा, ती इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. शक्यता आहे ती आपल्याला यश देऊन जातील मित्रांनो.
मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे आहे ते संबंधित पूजनीय देवते आणि पूजेचे फळ पूजा करतास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करता आपण लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथेच संपवतो. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. आपले कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम महादेव.